माढा विधानसभेचे माजी आमदार बबनदादा शिंदे सध्या हृदयावरील शस्त्रक्रिया व औषध उपचारासाठी अमेरिकेतील सेंट लुसी या शहरात गेले आहेत. बबनदादा शिंदे यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी व त्यांनी पुन्हा सामाजिक सेवेमध्ये सहभागी व्हावे म्हणून गावगावच्या ग्रामस्थांनी ग्रामदैवत तसेच कुलदैवतास अभिषेक, पूजा, आरती करून बबनदादांना उदंड आयुष्य लाभावे यासाठी प्रार्थना केली जात आहे. माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी 6 वेळा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. 2007मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर पंढरपूर तालुक्यातील 42 गावांचे देखील 3 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केले आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्याच्या 42 गावात देखील त्यांच्याप्रती मोठी निष्ठा बाळगणारा खूप मोठा वर्ग आहे. बबनदादा हृदयावरील उपचारासाठी अमेरिकेत आल्यानंतर लवकरच त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. त्यामुळे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावरील शस्त्रक्रिया यशस्वी होऊन पुन्हा त्यांना निरामय आरोग्य लाभावे यासाठी पंढरपूर तालुक्यातील करोळे येथील ग्रामस्थांनी आज करोळे येथून पायी चालत येऊन संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाच्या मूर्तीस दुग्धाभिषेक घालून श्री विठ्ठला साकडे घातले आहे. यावेळी करोळे गावचे समाजसेवक विजय गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते व महिला ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणे उपस्थित होत्या.
आम्ही आज आमच्या सर्व शेतकऱ्यांचा पांडुरंग आणि माढा पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार बबनदादा शिंदेसाहेब यांची प्रकृती सुधारावी आणि त्यांनी तेवढ्याच पहिल्या जोमाने जसं काम केलं तसंच त्यांनी आता इथून पुढं आमच्या युवकांसाठी थोडं काम करावं यासाठी आम्ही सर्व करोळे ग्रामस्थ या ठिकाणी पायी वारी पायी चालत पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलेला आहे. तो पांडुरंग आम्हाला नक्कीच पावल. अभिषेक घातलेला आहे तो पांडुरंग आम्हाला नक्कीच पावल. ज्यांनी शेतकऱ्यांची व्यथा ऐकली, ज्यांनी शेतकऱ्यांना चांगलं दिवस आणलं, त्या पांडुरंगाला आमची एक विनंती आहे की आमच्या नेत्याला सुखरूप असंच आमची सेवा करा येऊ दे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा यांच्यावर अमेरिकेत हृदयाची शस्त्रक्रिया होणार आहे. ऑपरेशन अतिशय मोठं आहे, त्यातून त्यांना सुखरूप परत येऊ दे आणि जनसेवेत परत येता येऊ दे यासाठी आम्ही करोळे ते पंढरपूर 50 किलोमीटर अंतर पायी चालत आलं आहे. यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग आहे.
दादा आजार आहेत, अमेरिकेत त्यांचे उपचार चालू आहेत, त्यासाठी आम्ही करोळे ते पंढरपूर पायीवारी चालत आलो आहे. तरी आम्हाला आशा आहे की बबनदादा सुखरूप घरी येतील.
हीच आशा आहे. आम्ही पंढरीची वारी पायी केलेली आहे, अभिषेक घातलेला आहे पंढरीला.